Ramakrishna Hari. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या पसायदानातले दुसरी ओवी आज आपण अभ्यासणार आहोत. आता या दुसऱ्या ओवीपासून आठव्या ओवीपर्यंत Dnyaneshwar mauli विविध मागणी आपले गुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडे करतात. आता दुसऱ्या ओवीत एक 3.5 कडवे असतात, त्याच्यात प्रत्येकाला 3.5 कडव्याचे ते ओवी असतात. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्पर जडो मैत्र जीवांचे. आता खळ म्हणजे काय? दुष्ट व्यक्ती. व्यंकटी म्हणजे त्यांची वाकडी बुद्धी, सांडो म्हणजे नष्ट हो, रती वाढो म्हणजे प्रेम वाढो, आणि भूता म्हणजे प्राणी, मनुष्य सगळे ज्यांच्यामध्ये जीव आहे ते सगळे, त्यांना भूत असं म्हणतात. जे खळांची व्यंकटी सांडो, Dnyaneshwar mauli पहिलं मागणं मागतात आहे की जे खळ आहेत म्हणजे दुष्ट लोक आहेत त्यांची व्यंकटी म्हणजे वाईट बुद्धी नष्ट होऊ दे. आपल्याला एखाद्या माणसाशी भांडण झालं, राग आला, आपल्याला एखाद्या नेहमी त्रास देतो, आपण काय म्हणतो? देवा त्याला नष्ट कर, नाही का? परमेश्वर सुद्धा अवतार घेतो, तो काय करतो? भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने काय सांगितलं? परित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. म्हणजे प्रत्येक युगामध्ये चांगल्या लोकांचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्ट लोकांचं निर्जाळण करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा जन्म घेतो. म्हणजे भगवंतसुद्धा दुष्ट लोकांचं काय करतात? तर संहार करतात, त्याला जिवंत ठेवत नाही. म्हणून तर तुम्ही राम अवतारात पहा, भगवंताने अनेक राक्षसांचा वध केला. श्रीकृष्ण अवतारामध्ये भगवंताने अनेक राक्षस, अनेक दुष्ट राजांचा वध केला. पण Dnyaneshwar mauli दुष्ट लोकांना नष्ट कर असं नाही म्हणत. तर माणूस दुष्ट का असतो? तर त्याची बुद्धी दुष्ट असते, वाकडी असते, तो नीट चांगला वागत नाही. तर Dnyaneshwar mauli सांगतात की त्यांची दुष्ट बुद्धी जी आहे वाकडी, ती नाहीशी होते. म्हणजे किती दयाळू आहेत Dnyaneshwar mauli, हा अनुभव तुम्हाला यायला पाहिजे की भगवंतापेक्षाही संत लोक दयाळू असतात, हे त्याचं उदाहरण आहे. दुष्टांना नाहीसं, ज्ञानेश्वर माऊलींना किती त्रास झाला, किती लोकांनी त्रास दिला, हे सगळ्यांना माहिती आहे चरित्र. पण तरीसुद्धा Dnyaneshwar mauli सांगतात की दुष्टांची वाकडी बुद्धी जी आहे ती नाहीशी होते, बाकीचं मला काही नको, ते आपाप माणसं चांगले झाले की मला ते हवेत. याला म्हणायचं हृदयाचं मोठेपण.
राजा भर्तृहरी एका त्याच्या नीतिशतकामध्ये वर्णन करतात ते, एते सत्पुरुषा परार्थ घटका स्वार्थ परित्यज्य सामान्यास्तु परार्थ मध्यभूता स्वार्थी विरोधेन ते ते मी मानव राक्षसा परहितम स्वार्थाय विघ्नंति ये ये तु ध्यात निरर्थक परहितम ते केन जानीमहे. याचा अर्थ असा आहे की जे लोक आपल्या हिताचा विचार न करता परहिताचा विचार करतात ते खरे खरे सत्पुरुष आहेत. जे लोक आपलं स्वतःच्या स्वार्थात बिघाड न होता जे इतरांना मदत करत राहतात, परहित पाहतात, ते सामान्य माणसं. आपण साधारणतः असं वागतो की बाबा मला त्रास नाही झाला ना मी तुला मदत करतो, पण मला त्रास होऊन मी तुला मदत नाही करणार. आपण सामान्य माणसं झालो. जे स्वतःला त्रास झाला तरी दुसऱ्याला मदत करतात ते सत्पुरुष आहे. पण त्याच्या पुढची दोन ओळी खूप महत्त्वाच्या आहेत. जे स्वतःच्या स्वार्थासाठी परहिताचा बाधा आणतात, त्रास देतात, ते मनुष्य रूपातले राक्षस होय. माझा फायदा व्हावा म्हणून दुसऱ्याला त्रास द्यायचा, याला राक्षसच म्हटलं पाहिजे. पण ज्ञानेश्वर राजा भर्तृहरी चौथं सांगतात ते महत्त्वाचं, की जे विनाकारणच इतरांच्या हितामध्ये विघ्न आणतात, म्हणजे त्याचा फायदा नसतोच काही, पण तरीही इतरांच्या हितामध्ये विघ्न आणतात, इतरांना त्रास देतात, त्यांना काय म्हणावं हेच मला समजत नाही. त्रास देणं किंवा कष्ट घेण्याची जी प्रवृत्ती आहे ही काही लोक असे असतात की काहीच कारण नाही पण इतरांना त्रास द्यायला त्यांना आवडतं. तर ती जी खलपुरुष त्यांना म्हटलेलं आहे, अशा खलपुरुषांची वृत्ती नाहीशी झाली, चांगली बुद्धी चांगली आली की ते लोक चांगलं वागतात. तुम्ही राजकारणामध्ये पहा, काही लोक विनाकारण इतरांना त्रास देत राहतात, काहीच कारण नसतं, त्यांना खलपुरुष असंच म्हटलं पाहिजे. आता Dnyaneshwar mauli आपल्याला पुढं सांगतात आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढ. म्हणजे ती दुष्टबुद्धी नाहीशी झाली म्हणजे पुन्हा वाईट वागणार नाही का? वागणार. मग माणसाची सद्बुद्धी चांगली शाबूत कधी राहते? तया सत्कर्मी रती वाढ. म्हणजे चांगल्या कामामध्ये त्यांची गोडी वाढली की मनुष्याच्या मनातल्या वाईट भावना हळूहळू हळू क्षीण व्हायला लागतात. नाही तर एखादा डाकू आहे, त्याला आपण पोलीस शरण आणतात, <clears throat> त्याला मोकळं सोडतात, तो पुन्हा डाकूगिरी करायला सुरुवात करतो, चोऱ्या करायला सुरुवात करतो. तर ती तात्पुरती झालेली चांगली बुद्धी असते, ती पुन्हा वाईट बुद्धी होऊ शकते. पण Dnyaneshwar mauli सांगतात त्या सत्कर्मी रती वाढव, त्या लोकांची वाईट बुद्धी नाहीशी झाल्यावर त्यांच्या चांगल्या कामामध्ये सत्कर्मामध्ये त्यांना आनंद वाटला पाहिजे. माणसाला जर चांगलं वागायचं असेल कायमस्वरूपी, त्यांनी नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहावं, म्हणजे आपल्या हातूनच चांगलं कर्म घडतं. मी पूर्वी प्रवचनामध्ये नेहमी एक उदाहरण द्यायचो की आपण एका घरात राहतो, आपल्या डाव्या बाजूला एक नारायणराव राहतात, उजव्या बाजूला एक नारायणराव राहतात. आता डाव्या बाजूच्या नारायणरावांकडे गेलो मी, मग ते म्हणले बरं झाले या, मला कोणतरी कंपनी पाहिजेच होती, घ्या एक एक पेग घेऊ आपण, नाही का. मी त्यांच्या नादाने एक पेग घेतलं. दुसऱ्या दिवशी परत गेलो, काय नारायणराव कसं, काही नाही हो, मला बोर झाले पत्त्याचं, या आपण दोघं रम्मी खेळू, नाही का. तिसऱ्या दिवशी परत गेलो, नारायणराव काय झालं, काय नाही हो, चला तमाशा आला बाजारात जाऊन पाहून येऊ आपण. ती 3 दिवस नारायणरावकडे गेलो, तिन्ही वेळेस माझ्या हातून वाईट कर्म घडले. मला चांगली बुद्धी झाली, मी उजव्या बाजूला दुसऱ्या नारायणरावकडं. ते म्हणले काय नारायणराव काय, काही नाही हो, ज्ञानेश्वरी वाचतो मी. मी म्हणलं कसं ज्ञानेश्वरी काय असते हो, म्हणजे ऐकलं नुसतं, कधी पाहिले नाही. मग ते म्हणले घेऊन जा वाचायला. मग त्यांनी मला ज्ञानेश्वरीचं महत्त्व सांगितलं, मला त्याच्यात गोडी वाटली, मी ज्ञानेश्वरी घरी घेऊन आलो. दुसऱ्या दिवशी परत नारायणरावकडे गेलो, काय नारायणराव काय करता, काही नाही हो, मी मंदिरात चाललो, चला माझ्याबरोबर. मी त्यांच्यावर मंदिरात गेलो, त्यांनी दान दिलं म्हणून मी पण दानाची पावती फाडली. तिसऱ्या दिवशी परत नारायणरावकडे गेलो, काय झालं अहो गावात महाराज आलेत, आपण त्यांचं कीर्तन आहे, चला जाऊ कीर्तनाला जाऊ. त्यांच्यावर मी कीर्तन ऐकलं, मला छान वाटलं. दोन नारायणरावांचा फरक, आपण 3 दिवस या माणसाच्या संगतीत राहिलो होतो सगळे पापकर्मच करतो, दुसऱ्या बाजू नारायणराव राहिलो तर तिन्ही दिवस मी सत्कर्मच करत गेलो. संगत काय असते ते उदाहरणच तुम्हाला सांगितलं की कोणी नारायणराव वगैरे असं नाव असेल तर मला माफ करा, मी आपल्या असं उदाहरण म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून माणसाने सकाळी उठल्यावर अभंग ऐकावं. जे सकाळी माणूस ऐकतो ते दिवसभर गुणगुणत राहतो. मी बँकेत सर्व्हिसला होतो, बँकेत मी प्रयोग म्हणून बँकेत गेलं की <clears throat> देवाचे द्वारी उभा क्षणावरी तेने मुक्तिचारी सहज असं म्हणायचं. एक 5-10 मिनिटांनी माझ्या शेजारचा माणूस तेच म्हणतो देवाचे द्वारी, अजून 15 मिनिटांनी पलीकडचा माणूस, साथ बाधा झाल्यासारखं होतं. पण ते जर मी सकाळीच उठल्यावर गाणं म्हणायला सुरुवात केली, मेरे मन के दिल काहीतरी असं गाणं, तर ते दुसरे पण तेच.
चांगलं म्हणा, चांगलं पहा, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, म्हणजे आपल्या हातून पापाचं कर्म घडत नाही. आणि पाप घडले की दुःख येतं. सुख पाहिजे असेल तर चांगलं कर्म केलंच पाहिजे. <coughs> ज्ञानेश्वर महाराज एका याच्यात सांगतात, संता सभे वसता ज्ञान योग ज्ञानी पैसता गुरुचरण उपासता वैराग्येसी येणेची सत्कर्मे अशेषही अज्ञान विरमे जयाचे अहम विश्रामे आत्मरूपी. संतांची संगत धरली की चांगली कर्म आपोआप घडतात. मनावर चांगले संस्कार घडवले <coughs> पाहिजेत. आपण शरीर सुंदर दिसावं म्हणून जसं पावडर लावतो, स्नो लावतो, चांगले कपडे घालतो, तसं मनसुद्धा चांगलं होण्यासाठी आपल्याला संतांच्या संगतीमध्ये गेलंच पाहिजे. आणि ती शेवटचं जे दीड ओवी असते, भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. आता भूत म्हणजे काय तुम्हाला सांगितलं, भूत म्हणजे सजीव प्राणी. मग ते पशु पक्षी जलचर पृथ्वीचर माणसं घोडे गाढव सगळे आले. Dnyaneshwar mauli केवळ माणसांचं कल्याण होऊ दे, माझ्या लोकांचं कल्याण होऊ दे असं मागत नाहीत. ते काय सांगतात, ते भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. जे भूत आहेत म्हणजे प्राणी पशु पक्षी या सगळ्यांमध्ये एकामेकाबद्दल प्रेम निर्माण होऊ दे. म्हणजे माणसाला पशुपक्ष्यांबद्दल प्रेम निर्माण झालं पाहिजे, पशुपक्ष्यांना माणसांबद्दल प्रेम निर्माण झालं पाहिजे. मग ही वृत्ती कधी येते? ती ही चांगल्या लोकांच्या संगतीत गेल्यावरच होते. वाईट लोकांच्या संगतीत गेलं तर हे टिकत नाही. माणसाचं वैशिष्ट्य आहे पहा, त्याचा फायदा असतो तोपर्यंत तो चांगल्या लोकांच्या संगतीत राहतो, पण त्याला फार काळ ते गोष्ट आवडत नाही. प्रवचन जर नेहमी करायला लागलं की लोकांना कंटाळा येतो, काय बा तुम्ही ते दररोजच प्रवचन पाठवता. पण मी जर रोज चावट जोक पाठवले तर लोक रोज आनंदाने ऐकतात. म्हणून चांगली जी संगत आहे ही जाणीवपूर्वक जपावी लागते. मनावर चांगले संस्कार करायचे तर ते त्यांनाप्रमाणे वाढवत वाढवत नेले पाहिजे की आपल्या मनातलं जे पूर्ण दुष्टबुद्धी, वाईट बुद्धी आहे, निंदा करण्याची वृत्ती आहे, ती समूळ नाहीशी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला एकदाच आंघोळ करून चालत नाही, संस्काररूपी आंघोळ वारंवार रोज रोज दररोज केली पाहिजे. कारण एखाद दिवस जरी आपण वाईट लोकांच्या संगतीत गेलो <coughs> तर आपल्याला ती वाईट बुद्धी लगेच पकडते.
मग चांगले संघ, मित्रांच्या संगतीत राहावं. आता चांगले मित्र काय, तर राजा भर्तृहरी सांगतात ते, पापांनी वारयती योजते हिताय गुह्यंच गृहती गुणात प्रकटी करोती आपदगतम च न जहाती ददाती काले पसा <clears throat> सन्मित्र लक्षणमिदं प्रवदंती संतः. म्हणजे जो पाप कर्मापासून परावृत्त करतो तो खरा मित्र, हितकारक कर्मामध्ये प्रवृत्त करतो तो खरा मित्र, गोपनीय गोष्ट गुप्त राखतो तो खरा मित्र, <clears throat> सद्गुण प्रकट करतो, आपल्याला चांगलं वागून दाखवतो, संकटग्रस्त असलेल्या मित्राला कधी सोडत नाही आणि काही कमी पडले ते वाटेल ते देतो, तोच सन्मित्र होय, असाच लोकांना सज्जन असं म्हटलं जातं. मग अशा लोकांच्या संगतीत जा की ते आपले ज्या चुका आहेत ते दाखवून देतील. अशा लोकांच्या संगतीत जा की ते आपल्याला चांगला उपदेश करतील, आपल्या हातून चांगलं कर्म करून घेतील. पंचमहाभूतातही मैत्री हवी. भूत म्हणजे काय, सगळे चालेल, कारण पृथ्वी, आकाश, जल, वायू, अग्नी या पंचमहाभूतात मैत्री असेल तरच विश्वाचं संतुलन राहतं. <clears throat> एखाद्याने जरी आपलं रौद्र रूप प्रकट केलं तर बाहेर पूर आला ते सगळं वाहून जातं. जंगलाला आग लागली की अख्खे गावाचे गावं नष्ट होऊन जातात, घराचे घरं नष्ट. तुम्ही अमेरिकेतली बातमी नुकती पाहिली असं, वादळ सुटलं तर सगळी घरं नष्ट होतात. तसं हे पंचमहाभूत हे मर्यादेमध्येच राहिले पाहिजेत, एकमेकाचे साथ धरून राहिले तर सगळ्यांचं हित होतं. वेदांमध्ये सुद्धा एक प्रार्थना आहे की ती ज्ञानदेवांच्या मागणीशी साधर्म दाखवत. ओम सहनावतु म्हणजे आमचा एकत्र विकास व्हावा. ओम सहनौ भुनक्तु आमचे एकत्र रक्षण व्हावे. सहवीर्य करवावहे एकत्र कृतिशूरत्वाने यश प्राप्ती व्हावी. तेजस्वी नामधीमस्तु एकत्र तेजस्वी ज्ञान प्राप्त व्हावे. मा विद्विषा वहे म्हणजे काय की एक आमच्या ऐक्यामध्ये द्वेषामुळे भेदभाव निर्माण होऊ नयेत. ओम शांती शांती शांती. सर्वांना नेहमी सर्वत्र शांती लाभो. विकास व्हायचा तर एकत्र होऊ दे, सगळ्यांचा होत. प्रगती व्हायची सगळ्यांची होऊ दे, ज्ञान मिळायचं सगळ्यांना एकत्र मिळू दे.
मला मिळू दे, मी मोठा होऊ दे आणि दुसरा नको मोठा होऊ दे, हे नाही. माणसाला काय होतं, मला लॉटरी लागली तर आनंद होतो, पण दुसऱ्या लॉटरी लागली तर मला वाईट वाटतं. ही जी बुद्धी आहे ही खलबुद्धी आपली नाहीशी झाली पाहिजे. तुमच्यामध्ये पण मला आनंद वाटला पाहिजे, माझ्या स्वतःचाही आनंद वाटला पाहिजे, तुमचं पण वाईट होऊ नये असं वाटलं पाहिजे. ही खरी ज्ञानेश्वर माऊलींची मागणी आहे. आपण त्या मागणीचा आपल्या मनावर काय परिणाम होतो तो विचार आपण करायचा. हो, माझ्या आजपासून मी असं मनामध्ये कधीही आणणार नाही की दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणजे मला आनंद होईल, माझं चांगलं व्हावं दुसऱ्याचं होऊ नये असं होऊ नये, सगळ्यांचं चांगलं व्हावं अशी मनोवृत्ती आपण आजपासून धरूया आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या या दुसऱ्या ओवीचं प्रवचन इथं थांबूया. सर्वांना विनंती आहे की हे तुम्ही ऐका, मुलांना ऐकवा, तुमच्या भजनी मंडळामध्ये ऐकवा आणि तुमच्या इतर ग्रुपवर सुद्धा पाठवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.